वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये पुन्हा एक नवीन पुरावे आहेत, ते सीआयडीच्या हाती लागलेले आहेत, ते देखील सादर केले. यावर उद्या सुनावणी होणार आहे अशी देखील माहिती समोर येते. काय नेमकं?
नाही, आता ती केस चालू राहील. वाल्मिक कराडच्या बाबतीत आणखी बरंच काही सापडणार आहे. फक्त सीआयडीलाच नाही तर मला असं वाटतं ईडीची सुद्धा त्यांना नोटीस आहे पूर्वीचीच, त्याच्यामुळं ईडीवाले सुद्धा त्यांची तपासणी करणार आहेत आणि त्याच्यामध्ये सगळं काही सापडेल.
अण्णा, डीपीडीसी फंडावरून तुम्ही आरोप जे आहे ते धनंजय मुंडे किंवा डीपीडीसी फंडावरून जे आरोप केले होते त्याला क्लीन चिट जे आहे ते अधिकारी अजितदादांनी दिल्याची माहिती मिळते.
राख माफिया देखील.
नाही, आम्ही त्याच्यात हायकोर्टात जाणार आहोत. त्यांनी क्लीन चिट दिली ना, तर हायकोर्टात जाऊन ते 73 कोटी रुपये पूर्णपणे बोगस कसे उचललेले आहेत हे आम्ही त्या ठिकाणी कोर्टात जाऊन सिद्ध करू.
ठीक.
सर, अण्णा, परळीच्या औष्णिक केंद्रामध्ये जिथे मोनोपॉली मानली जात होती वाल्मिक कराडची, आता तिथे दुसऱ्या कंपन्यांनी ही राख उचलण्यास सुरुवात केलेली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये आता ही राख उचलली जाते.
आत्ताशिक राख उचलायला सुरुवात झाली, नवीन टेंडर लावलेत. मला वाटतं काहीतरी जुन्या दुसऱ्या लोकांचे ते हापर का काय म्हणतात त्याला, त्याला दुसऱ्यांचे कंटेनर आत्ताशिक लागलेत 2014 पासून, नाही तर आका आणि त्यांचेच दुसऱ्यांचे हापर ते काय म्हणतात ते टिप्पर पाप्पर काय लागत नव्हते. हे पहिल्यांदाच हायवा फायवा काय जे ते लागायला सुरुवात झालेली आहे. आणि अजूनही तिथल्या बाबतीमध्ये बरेच गोंधळ आहे. तिथे 20-20 वर्षापासून एकाच जागेवर काम करणारे लोक आहेत. ते येणाऱ्या जनरल बदल्यामध्ये तिथले ते 20-20 वर्षापासून एकाच जागेवर राहणारे लोक राहू नयेत.
अन्ना, हिंदी में जानना चाहेंगे.